पुणे येथे नुकत्याच झालेल्या ग्लोबल आंत्रप्रेन्युअर्स कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील यांना लिव्हिंग लिजंड ऑनरने सन्मानानं गौरवण्यात आलं. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते डॉक्टर पाटील यांना विशेष स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात आलं. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर, ज्येष्ठ विचारवंत संदीप वासलेकर, ज्येष्ठ उद्योजक प्रतापराव पवार, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, महाराष्ट्र आर्थिक विकास मंडळाचे उपाध्यक्ष व परिषदेचे मुख्य संयोजक सचिन इटकर यांची उपस्थिती या कार्यक्रमाला होती. परिषदेचे उद्घाटन केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं झालं. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला होती. डॉक्टर डी वाय पाटील संस्थेनं पिंपरी चिंचवडमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिले इंजिनिअरिंग महाविद्यालय सुरू केलं. त्याची जबाबदारी डॉक्टर पी डी पाटील यांच्यावर होती. पिंपरी चिंचवडच्या औद्योगिक नगरी म्हणून उभारणीच्या काळात डॉक्टर पाटील यांच्या शिक्षण संस्थांनी उच्च शिक्षित मनुष्यबळाचा पुरवठा केला. त्यामुळे या शहराचा लौकिक जागतिक स्तरावर वाढला. त्याचं श्रेय गेली चाळीस वर्ष अविरत कष्ट करणाऱ्या डॉक्टर पाटील यांना अधिक आहे, अशा शब्दात संयोजकांनी डॉक्टर पाटील यांचा गौरव केला. पिंपरी चिंचवड विद्यापीठ गर्जे मराठी ग्लोबल आणि महाराष्ट्र इकॉनॉमिक डेव्हलपमेंट काउन्सिल यांनी संयुक्तपणे पुण्यात आयोजित केलेली दोन दिवसांची ग्लोबल आंत्रप्रेन्युअर्स कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीस कमालीची यशस्वी ठरली. जगभरातून आलेल्या तसेच देशातील एकशे तीसहून अधिक श्रेष्ठतम तज्ज्ञ, पॅनलिस्ट वक्त्यांनी उपस्थित असलेल्या दीड हजारांहून अधिक उद्योजक, व्यावसायिक प्रतिनिधींना मार्गदर्शन केले. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.